नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नवे कामगार कायदे मागे घ्या अन्यथा आरपारची लढाई, कामगार संघटनांकडून संपाची घोषणा, तारीख देखील जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कामगार संघटनांकडून ही संपाची घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा मित्रमंडळींनो, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नवे कामगार कायदे मागे घ्या अन्यथा आरपारची लढाई, कामगार संघटनांकडून संपाची घोषणा, तारीख देखील जाहीर. देशभरातील अनेक कामगार संघटनांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारला आहे. बघा तारीख सर्वांनी लक्षात ठेवा, जसं की देशभरातील संपूर्ण महाराष्ट्रपुरतं न मर्यादित राहता संपूर्ण देशभरातील अनेक कामगार संघटनांनी येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारला आहे. केंद्र सरकार कामगारांचे हक्क आणि त्यांच्या उपजीविकेवर आणि देशांच्या हितावर अनेक प्रकारे हल्ला करत असल्याचा आरोप या संघटनांनी म्हणजे कामगार संघटनांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. मंगळवारी प्रसिद्ध झालेल्या एका निवेदनात Joint Platform of Central Trade Unions म्हणजे सी टी यू एसने सांगितले की त्यांनी लेबर कोड्स म्हणजे कामगार कायदे आणि केंद्र सरकारच्या लोकांचे हक्क आणि सुविधांवर होत असलेल्या या हल्ल्याविरुद्ध संप करण्याचा निर्णय घेतला आहे. हाच निर्णय बावीस डिसेंबर रोजी सी टी यू एस म्हणजेच या ठिकाणी हे जे पाहू शकता Joint Platform of Central Trade Unions म्हणजे या सी टी यू एस आणि विविध क्षेत्रातील या फेडरेशनच्या संयुक्त बैठकीत घेण्यात आला. संघटनांनी असेही सांगितले की या संपाच्या आवाहनाला नऊ जानेवारी रोजी नवी दिल्लीतील एच के एस भवनात होणाऱ्या नॅशनल वर्कर्स कन्व्हेन्शनमध्ये कन्व्हेन्शनमध्ये राष्ट्रीय कामगार अधिवेशनात अधिकृतपणे मंजुरी दिली जाईल. तिथे पुढील कारवाईची सविस्तर योजना देखील आखली जाईल. बघा पुढे अपडेट काय सांगतोय, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. लेबर कोड रद्द करण्याची मागणी. कामगार सुधारणांवर लेबर कोड संघटनांनी म्हटले आहे की लेबर कोड्स आधीच अधिसूचित केले गेले आहेत. त्यांनी सरकारवर या कोड्सभोवती सकारात्मक सहमती निर्माण करण्यासाठी संस्थात्मक यंत्रणा, मीडिया आणि सार्वजनिक क्षेत्रातील व्यवस्थापनाचा वापर केल्याचा आरोप केला आहे.
त्यांनी सांगितले की कामगार सरकारकडून एकतर्फी लादल्या जाणाऱ्या या कायद्यांविरुद्ध लढण्यासाठी आणि हे कोड्स रद्द करण्यासाठी दृढ आहेत. परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवत सी टी यू एसने म्हटले आहे की जर सरकारने जर सरकारने लेबर कोड्स अंतर्गत नियम अधिसूचित करणे हे सुरू ठेवले आणि ते रद्द केले नाही तर त्यांना प्रादेशिक आंदोलनाव्यतिरिक्त अनेक दिवसांच्या सामान्य संपासारख्या कठोर कारवाई करण्यास भाग पाडले जाईल. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. नफ्याचा उद्देशानं कायदा. संघटनांनी उपस्थित केलेल्या मुख्य मुद्द्यांपैकी एक म्हणजे नुकताच मंजूर झालेला Sustainable Harnessing and Advancement of Nuclear Energy for Transforming India म्हणजे S H A N T I Act. C T U सीचे म्हणणे आहे की हा कायदा हा जो कायदा आहे हा कायदा नफ्याच्या उद्देशाने खाजगी आणि विदेशी कंपन्यांना अत्यंत धोकादायक अणुऊर्जा उत्पादनात प्रवेश करण्याची परवानगी देईल. त्यांनी आरोप केला की हा कायदा अपघात किंवा आपत्कालीन परिस्थितीत उपकरणाच्या विदेशी आणि राष्ट्रीय पुरवठादारांची जबाबदारी काढून टाकतो. संघटनांनी म्हटले आहे की हे निश्चितपणे आपल्या देशाच्या अणुसुरक्षा आणि सार्वभौमत्वावर हल्ला आहे. बघा, रोजगार योजनेतील बदलांवर टीका. खरं तर संघटनांनी या ग्रामीण रोजगार योजनेत म्हणजे मनरेगा केलेल्या बदलांवरही टीका केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की मनरेगा कायद्यात बदल करून आता विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission म्हणजे ग्रामीण ॲक्ट दोन हजार पंचवीस हे करण्यात आला आहे. त्यांनी असंही सांगितले की नवीन कायदा अधिकार आधारित रोजगार हमीला केंद्रीय प्राधिकरणाच्या निर्णयावर अवलंबून ठेवतो, आर्थिक भार हे राज्यांवर टाकतो आणि पीक हंगामादरम्यान कायद्याच्या अंमलबजावणीवर निर्बंध घालतो, ज्यामुळे जमीनदारांना स्वस्त मजूर मिळतील. बघा, विमा क्षेत्रातील शंभर टक्के एफ डी आयला विरोध. खरं तर विमा क्षेत्रात शंभर टक्के प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक म्हणजे एफ डी आयला परवानगी देण्याची निर्णयावरही एक मोठी चिंता व्यक्त करण्यात आली आहे. सी टी यू एसचे म्हणणे आहे की या निर्णयामुळे विदेशी कंपन्यांना देशांतर्गत विमा कंपन्यांवर कब्जा करण्याचा अधिकार मिळेल. संघटनांनी असेही सांगितले की सरकारने संसदेत विकसित भारत शिक्षण अधिष्ठान बिल दोन हजार पंचवीस सादर केले आहे. तसेच ड्राफ्ट सीड बिल बियाणे विधेयक आणि ड्राफ्ट इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस वीज सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसचा मसुदा देखील तयार केला आहे.
निवेदनानुसार जर हे प्रस्ताव जर हे प्रस्ताव मंजूर झाले तर त्याचा शेती, घरगुती आणि एम एस एम ई म्हणजे लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग, वीज ग्राहक आणि आपल्या देशाच्या सार्वजनिक वीज क्षेत्रावर विनाशकारी परिणाम होईल. बघा, विविध क्षेत्रातील संघटना, खरं तर विविध क्षेत्रातील संघटनांनी देखील बारा फेब्रुवारीच्या संपाच्या आवाहनाला पाठिंबा या ठिकाणी दिला आहे. National Coordination Committee of Electricity Employees and Engineers म्हणजे N C C O E एने घोषणा केली आहे की ते त्याच दिवशी पूर्ण ताकदीने आणि विश्वासाने आपली प्रादेशिक राष्ट्रीय संप करतील. आणि संघटनांनी असेही सांगितले की वीज कर्मचारी, अभियंते आणि ग्राहकांच्या संयुक्त बैठका जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये होतील. संयुक्त किसान मोर्चा म्हणजे एस के एमने देखील Seed Bill, Electricity Electricity Amendment Bill आणि व्ही बी ग्राम्स म्हणजे जी आर ए एम जी ॲक्टच्या विरोधात सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गाव आणि ब्लॉक स्तरावर प्रतिरोध दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. सी टी यू एसने सांगितले की ते या आंदोलनात पूर्ण ताकदीने सहभागी होतील. बघा, आवाहन काय आहे? हे व्यापक जनजागृतीचे आवाहन करत संघटनांनी संपूर्ण संपूर्ण श्रमिक वर्ग आणि मेहनतीच्या जोरावर मेहनती जनतेच्या इतर वर्गांना आगामी सामान्य संपांसाठी तयार करण्याचे किंवा तयार राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी विरोधी पक्षांना, तरुणांना आणि विद्यार्थ्यांना बारा फेब्रुवारीच्या या कृतीला कामगारांचे मूलभूत हक्क वाचवण्यासाठी आणि देशाच्या लोकशाही संरचनेचे रक्षण करण्यासाठी पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे नवे कामगार कायदे आहेत ते मागे घ्या, अन्यथा आरपारची लढाई होणार. कामगार संघटनांकडून संपाची घोषणा, तारीख देखील जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.